हर हर महादेव मित्रांनो, काय झालं माहिती आहे का? सुप्रभात. जवळपास 12 दिवसानंतर पुण्यात एंट्री मारली. बाईक इथंच लावलेली आहे आतमध्ये, पण पुढचं टायर थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी आता सकाळी गाडी बाहेर काढताना चेक केलं तर गाडी बघा हो का पूर्ण पंक्चर आहे. आता थोडंसं जिथपर्यंत जात आहे तिथपर्यंत जातो घेऊन, बघू कसे आहेत तुम्ही सांगा मला. बरेच दिवसांनी ब्लॉग बनवतोय, विसरले तर नाहीत ना? <laughs> लईच घाण झाली गाडी आहे ना. झाड तुझं आता पुसून काय निघण्यासारखं नाही वाटतंय. कसं आहे पेट्रोल आहे, पेट्रोलचा काहीच विषय नाही. हो का, बघितलं का? पूर्ण कमी आहे, म्हणजे अर्ध पण नाही की जसं बाबा चालेल ठीक आहे चला है ना, ठीक आहे काय विषय नाही. आरसा बी हलवला, सगळंच हलवलंय. जवळपास 10 दिवसानंतर चालू केलेले आहे. चला हवा तर मारायच लागेल. अरे यार लईच कमी आहे राव हवा. तर सुप्रभात मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी आलोय पुण्यात आणि आज ऑफिसचा पहिला दिवस. जवळपास मी 1 तारखेला लास्ट, एक पण नाही, 27-28 तारखेला लास्ट व्हिडिओ बनवलेलं. त्यानंतर आज डायरेक्ट 13 तारखेला, म्हणजे बराच गॅप पडला आहे ना. ठीक आहे चला, तर आज तुम्हाला दाखवतो बऱ्याच दिवसानंतर प्रवास केल्यावर कशी फिलिंग येते. खरं तर ना गाडीला वायबल मारायला आली आहे, पण आता इथं हे ट्रॅफिक असलं ना सकाळ सकाळ ह्याच्या आईला गाडी चालवायला नको वाटतंय. आज कशाने एवढं जाम आहे काय कळे ना बाबा. एकतर माझ्या गाडीत हवा नाहीये. आता बघू कुठं पुढं भेटल तिथं मारून.
पुढं कुठं भेटेल तिथं मारून घेतो गाडी. ठीक आहे, जाऊ शकतोय मी एवढ्यात काही ठिकाणापर्यंत. पुढे गेल्यावर बघू आपण, कुठंतरी भेटेलच. तर एकंदरीत तुम्हाला रोड कसा दिसतोय आता? मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवायलोय आणि I hope so video मस्त येत असेल आणि आवाज पण तुम्हाला प्रॉपर येत असेल. तर हे गावाकडे मस्त 10 दिवस काय काम नव्हतं जास्त, पण तेवढं तर नॉर्मल असतंय, काय विषय नाही. नंतर गावाकडेच बघू. <laughs> ट्रॅफिक आहे राव आज, काय प्रॉब्लेम आहे कळत नाही. निवडणूक झाली आता, निकाल झाले, त्यामुळं <laughs> काय ट्रॅफिक, हे ट्रॅफिक असलं सिग्नल लागूनच थांबलाय 5 वर किती वेळ झालं. जाऊ आपण पण तोडून, तोडलेला नाही ऍक्च्युली, सिग्नलचा प्रॉब्लेम. आता कोण कुठून कशी बघितलं काय शिस्त विस्त आहे का नाही लोकांना? शिस्त नावाची चीजच नाही लोकांना. अरे चला ना बाबा ना, आम्हाला तर जाऊ द्या. आईला माझी गाडी एकतर एवढ्या दिवसांनी चालू केली आहे राव. चला रे बोळकांडातनं, काय अवघड आहे. दगड आहे का? मला वाटलं दगड आहे वाटत. तर हा रोड फायनली थोडासा कमी झालेला आहे ट्रॅफिक. आणि 12 दिवसाच्या मस्त गावाकडच्या एन्जॉय नंतर पुण्यात काम करायची इच्छा होत नाहीये. तुम्हाला होत असेल तर ठीक आहे. 2 दिवस तर पहिलं लय बॅड फील येते, नंतर काय ते म्हणजे सवय लागून जाते ना, काय अडचण नाहीये. हवा नसल्यामुळे ना लयच वायबल व्हायला, त्यामुळे मी जरा असं दमानं चाललेलो आहे. तुम्ही म्हणसाल बाबा काय चालवतोय हा, लगेच म्हणजे स्पीड पण नाही घेत ना जास्त, असं टायर बसल्यामुळे जास्त पळवता पण नाही येत आहे. काय हा घरकुल चौकात ना अजून आहे 2-3 किलोमीटर आहे पुढं, काय अडचण नाही. चला चला हे बसवाले चला. आईला नाही, हवा भरायला पाहिलं होती खरं तर मी, पण नाही, ट्यूबलेस आहे काय, थोडंसं कुठलं तर लिकेज आहे. त्याच्या गांडीत, सॉरी. हे असले लोक असतात बघा. माग सिग्नल सुटलेला आहे, गाड्या असतात, मध्येच थांबवलं रिक्षावाले भिकार तोंडाचं. सगळे रिक्षावाले नसतात असे, काही एखादं येड्या ह्याचा असतं, येड्या तोंडाचं. I mean अक्कलच नाहीये त्याला, काय सांगू आता. चला, जास्त मोठा नाही पण छोटासा टनेल आहे. <laughs> टनेल नाही म्हणताय त्याला, बोगदा बारका ब्रिज आहे वर. हो, चला ना आंटी मामा लवकर. अरे मला जायचंय कामावर. तरी पूर्ण ना ह्या 10 दिवसात गावावर जाऊन येईपर्यंत ना पूर्ण थंडी गायब झाली माहिती का. कसलीच थंडी नाही रे. कसली म्हणजे कसलीच. हा, पूर्ण असं नॉर्मल वातावरण आहे, नॉर्मल एकदम कसं असतं ना नॉर्मल. तसं. मटण खाल्लं होतं, घसा तेल जास्त होतं, तरी खाल्ल्यामुळे थोडंसं घसा होत आहे. मला नाही वाटत आता की मला कुठं काय हवा चेक करता येईल. तर येतानाच कुठंतरी घुसावं लागेल, बघू. त्या ऑफिसमधनं दुपारी कुठंतरी जाऊन एक झलक मारून थोडीशी शूटिंग आहे ना, त्याशिवाय होणार नाही. बघ लागला सिग्नल बरोबर, मी इथं पोहोचायला सिग्नल लागायला लागले, पण काय प्रॉब्लेम नाही आहे, जास्त मोठा नाही आहे सिग्नल, जस्ट 40 सेकंद. ओके, सुटलेला आहे. लागताना लागतो 40 सेकंद, 60 सेकंद आणि सुटताना फक्त 20 सेकंदच असतो. तर किती येतं बघा, 26 सेकंद, म्हणजे 30 सेकंदाचा असेल कदाचित. कदाचित. हाच तो ब्रिज, व्हेरी व्हेरी क्यूट. मला गाडीचं लय हाल वाटायला लागले माझे. काय प्रॉब्लेम नाही ऍक्च्युली, सर्व्हिसिंग करून 2 दिवस रन केली आणि नंतर गावाकडे गेलो. ऑलरेडी लय दिवस झालं सर्व्हिसिंग करून. मी सर्व्हिसिंग केली जवळपास 29 तारखेला काहीतरी, 28 29च्या आसपास, आता लक्षात नाही. जायच्या आधी 2 दिवस, 31 महिना होता. आम्ही गेलो 2ला सकाळी, 31 30ला वगैरे गेले असं. कसं आहे इकडं सगळं नवीन बांधकाम वगैरे चालू आहे जोरात नुसतं.
तर फायनली रोड संपत आला आणि आम्ही आमच्या ऑफिसच्या थोडस अजून जवळ आलेलो आहे. काल इंडिया नामिबियाची मॅच झाली, मस्त झाली, पण लय विकेट गेल्या राव स्पिनला. आणि पाकिस्तानकडे आहेत 5 स्पिनर. बोला आता काय कसं खेळणार आपले. आपले जाणून बुजून तर विकेट घालवत नाहीत ना की बाबा पाकिस्तानला वाटावं की इंडिया स्पिनरला नाही खेळत आहे, है ना. बघू, 7-1 आहे, म्हणजे 7 आपण जिंकले, त्यांनी 1 जिंकले लास्टच्या 8 मॅच मध्ये. काय होईल इथले 7-2 होईल. हार म्हणजे ना हार नाही नुसती अशी इज्जतीचा सवाल आहे ना, त्यामुळं हारायला तर नाही पाहिजे यार, I think so. बघू, आंटी आली होती आडवी, काय विषय नाही, आडवी आली होती पण काय हे नाही. आता मी नव्हतो 12 दिवस, मला काहीच आयडिया नाही काय चालू आहे काय नाही, काय लफडा लसूण चालू आहे सगळं. आता बघूया सगळं रिफ्रेश करावं लागल पहिलं तासभर. रिफ्रेश करून झाल्यावरती मग आईला कोणच आलं नाही. आज शुक्रवार आहे ना, शुक्रवार तर आहे पण आलेला नाहीये कोण सुद्धा. आपण सुरुवात केली वाटतं. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हे व्हिडिओ थोडंसं ना इंटरेस्टिंग बनवतो मी, जसं की म्युझिक वगैरे ॲड करून. ठीक आहे, चला बाय बाय.